सर्वसामान्य जनतेचे म्हणजेच शेतकऱ्यांचे सातबारे तहसील कार्यालयामध्ये सुरक्षित असतात. काही दिवसापूर्वी Maharashtra चे उपमुख्यमंत्री वसमत दौऱ्यावर असताना कंधार येथील रहिवासी माधव मुंडे यांनी काही निवेदन त्यांच्यापुढे सादर केले होते. म्हणजेच मला म्हणायचं आहे की काही तक्रारी होत्या आणि त्याची पूर्तता व्हावी म्हणून त्यांनी डायरेक्ट उपमुख्यमंत्र्यांना गाठले. तर पहिल्यांदा मी प्रणित कुमार अनकाडे आपल्या सर्वांचं खबर बात न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. कंधार तालुक्यातील पिंपळाची वाडी येथील रहिवासी माधव बालाजी मुंडे यांच्याशी आपण थेट संवाद साधूया की त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं. Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे काही तक्रारी सादर केल्या असं त्यांच्या फेसबुक पोस्टद्वारे समजलं. काय पोस्ट होती नेमकं सांगाल का?
मी त्यांना एक निवेदन सादर केले की तहसील कार्यालय कंधारमध्ये अनेक हजारो लाखो शेतकऱ्यांचे सातबारे सुरक्षित असतात आणि तिथं सुरक्षा असतात म्हणून आपण बिनफिकीर घरी झोपलेलो असतो. परंतु माझ्या बाबतीत असं झालेलं नाही. आमच्या बाबतीत असं झालंय की ते बघून आम्ही चक्क दंग झालो.
म्हणजे नेमकं काय झालं तुमच्यासोबत?
आमच्या हस्तलिखित सातबाऱ्यांमध्ये तहसीलमध्ये खाडाखोड करून गिरवागिरवी करून हस्तलिखित सातबाऱ्यांना ही आमची 6 एकर जमीन तब्बल दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर लावण्यात आली. मी नाव नाही शो करणार त्यांचं, पण त्यांच्या नावावर लावण्यात आली.
अच्छा, पण तुम्हाला हे कधी कळालं, समजलं?
हे आमचे वडील जेव्हा दिनांक 4/4/2022 रोजी हस्तलिखित सातबारे काढून पीक विमा वगैरे भरण्यासाठी गेले होते तहसील कार्यालयामध्ये, पण त्यांनी तलाट्याकडे गेले आणि सातबारे वगैरे काढायचा प्रयत्न केला तर ते सातबाऱ्यांवरती 2 ते 3 गुंठेच अवघी जमीन दाखवत होती. मग वडिलांनी माझ्या त्यांना विचारणा केली की असं कसं झालं सर, आणि आमची जमीन तर जास्तीची आहे. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही चौकशी करा आधी, तुमच्याकडे काही जुने पुरावे असतील तर घेऊन या. मग जुने सातबारे वगैरे पाहणी केली आम्ही आणि ते सातबाऱ्यांचे हे टाकून त्यांना अर्ज केला. पण सर्वप्रथम अर्ज केला असता तलाठी यांनी अर्ज स्वीकारला नाही. तहसील कार्यालयात जायला सांगितलं. तहसील कार्यालयात गेलो असता तहसील कार्यालय म्हणतात की तलाट्यांकडे माहिती घ्या. म्हणजे चक्क त्यांनी एकदम उडवाउडवी केली की स्टार्टिंगला की असं कसं होते, असं होणं शक्य नाही, तुमच्याकडे होती का जमीन, तुम्ही विकली असेल किंवा गहाळ ठेवली असेल किंवा कोणाला रजिस्ट्री करून दिली असेल किंवा बक्षीस दिलं असेल. सर्वप्रथम तर त्यांची उडवाउडीचीच उत्तर होती. मग त्यानंतर आम्ही इतर लोकांकडून माहिती घेतली आणि हस्तलिखित सातबारे वगैरे काढायला सुरुवात केली. मग हस्तलिखित सातबारे काढले असताना आमच्या असं लक्षात आलं की हस्तलिखित सातबाऱ्यांच्या रेकॉर्डमध्ये गिरवागिरवी केली आणि ती जमीन दुसऱ्या नावावर, पण गट क्रमांक 13 आणि 65 मध्ये हस्तलिखित सातबाऱ्यांमध्ये खाडाखोड केली, पण बाकी सातबारे हस्तलिखित खाडाखोड न करता ती जमीन दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर लावली.
आणि नावावर लावली ते लावली. त्यानंतर जे आम्ही त्यांना न्याय मागण्यासाठी गेलो असता त्यांनी आम्हाला हेअरिंग वगैरे हे केले. मग त्याच्यामध्ये कसं आमचे वडील कॅन्सरचे पेशंट होते, पुन्हा त्याच्यात आमचं आधीच मेडिकल प्रॉब्लेममुळे आम्ही आर्थिक अडचणीत असताना पुन्हा वकील करणं, हे करणं, पुन्हा डॉक्युमेंटचा खर्च, हे ते भरपूर आम्हाला त्रास झाला त्याच्यात, की आम्ही एवढा संघर्ष केला की त्यात हे केला. आणि शेवटी दिनांक 31/8/2023 रोजी तहसीलदार यांनी हेअरिंग काढून करून करून आमच्या बाजूने निकाल दिला. पूर्ण पुरावे आमच्याकडे तयार असताना सुद्धा त्यांनी आम्हाला जे नियम आहे त्याच नियमाने नेलं, पण त्याच्यात आम्हाला मनस्ताप झाला, आर्थिक नुकसान झालं आणि हे झाला, भरपूर मनस्ताप झाला. पण ते झाल्यानंतर सुद्धा तहसीलदारनी ज्या लोकांनी असे कृत्य केलं त्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई न करता त्यांना मोकाट सोडलेला आहे की आणखीन दुसऱ्या शेतकऱ्यांसोबत अशीच फसवणूक व्हावी, त्यासाठी ते मोकळे आहेत.
बरं, तुम्ही म्हणलात की सुनावणी आपल्या बाजूने लागली, याचा अर्थ नेमकं जी जमीन दुसऱ्याच्या नावावर लागली होती ती जमीन पुन्हा तुमच्या नावावर आली का?
हो, आली.
आली. हे कशाद्वारे समजले?
हे आम्ही जेव्हा आदेश पाहिला तहसीलदारांचा की आदेश, आम्ही गेलो होतो हेअरिंग कधी आहे काही नाही म्हणून, तर त्यांनी सांगितलं की आदेश पारित होत आहे, आदेश पारित होत आहे. तर मी त्याची प्रत मागितली, पण त्यांनी मला प्रत दिली नाही. म्हणले की पोस्टाने भेटेल, पण मी एक महिना प्रतीक्षा केली तर नाही भेटली. नंतर मी तहसील कार्यालयामध्ये लेखी अर्ज करून त्याची 40 रुपये फीस भरून ते आदेश घेतला स्वतःच्या ताब्यात. पण ते आदेश घेऊन तलाट्यांकडे गेलो असता तलाट्यांनी माझ्या नावावर जमीन लावण्यास नकार दिला की हे आदेश मला आलेला नाही ऑफिशियल. मग मी त्यांना एक अर्ज केला आणि त्याच्यासोबत ते अर्जाचे सत्यप्रत जोडून त्यांच्या हवाली केली आणि त्यानंतर मग त्यांनी माझ्या नावावर जमीन लावली. म्हणजे एवढा अंधधुंद कारभार की एखादी तहसीलदारचा आदेश पारित होतो आणि तलाट्यांपर्यंत पोहोचतच नाही. म्हणजे मध्येच कुठंतरी ह्यांनी स्वतःच्या चुका झाकण्यासाठी हे करतात. मी माहिती अधिकार टाकली, माहिती मागितली, जमीन कशी झाली काय नाही, कुठलेही कागदपत्र तहसील कार्यालयात उपलब्ध नाहीत असं स्पष्ट त्यांनी लिहून दिले. माहिती अधिकारात पण मला उडवाउडीची उत्तरं दिली. मी त्याची अपील करण्यासाठी पण तहसीलदार साहेबांकडे गेलो, पण त्यांनी सांगितलं की काही हे आवश्यकता नाही आणि तुमची जमीन हे झालेली आहे, आदेश पारित झालेला आहे, असं तसं म्हणून मला त्यांनी डोसकावून लावलं की आम्ही करू कारवाई म्हणून. तेवढ्यामध्ये बोरगावकर साहेबांची बदली झाली. त्यानंतर सुद्धा मी माझे प्रयत्न सोडले नाही, कारण की दुसऱ्या शेतकऱ्यांसोबत आता अडाणी, मी तर सुशिक्षित आहे, समजते आपल्याला न्याय कुठं मागायचा आहे, कसा मागायचा आहे, पण अडाणी माणसाची ह्यांनी काय हाल करतील आणि असं दुसऱ्या शेतकऱ्यांसोबत फसवणूक होऊ नये जी माझ्यासोबत झाली ती, ह्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. आणि मी आपले सरकार पोर्टलवरती तक्रारी टाकलेल्या आहेत, पण तहसील कार्यालयातून मला उत्तर दिलं जात नाही. गेल्यानंतर अधिकारी टाळाटाळ करतात. तहसीलदार साहेब म्हणतात की चौकशीचे आदेश काढा म्हणून, पण संबंधित अधिकारी म्हणतात की साहेबांनी तुम्हाला सांगितले, आम्हाला नाही सांगितलं. असे उडवाउडी करून टाळाटाळ करण्याचा प्रयत्न चालू आहे की त्यांचे जे चुकलेले अधिकारी आहेत त्यांना धडा न शिकवता त्यांनी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे.
तुम्ही एक गोष्ट आम्हाला सांगितलात की माझ्या वडिलांना कॅन्सर झाला होता आणि हे कॅन्सरचं जे चालू होतं कॅन्सरच्यावर उपचार वगैरे करणं, तर त्यानंतर आता वडील आहेत का?
नाही, आमचे वडील वारले जवळपास 1-1.5 महिना झाला आहे. आणि हे कसं आहे, आम्ही त्याचं कारण पण थोडं जाऊन कुठंतरी तहसील प्रशासन आहे असं आरोप करायला काही हे नाही, कारण की आम्ही जेव्हा दवाखान्यात जायचो तेव्हा इकडे हिअरिंग आली तर आम्ही दवाखाना कॅन्सल करायचा आणि इकडे हिअरिंगकडे लक्ष द्यायचं. कारण की वडिलांचं म्हणणं होतं की आपली जमीन जाईल आपण तिकडे गेलो तर. त्या हे नोटीसमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की जर आपण वेळेवर दिलेल्या तारखेत उपस्थित राहिला नाही तर आपल्या काही म्हणणे नाही असे ग्राह्य धरून हे करण्यात येईल, निकाल एकतर्फी लावण्यात येईल. परंतु तसं न करता संबंधित व्यक्ती हा जवळपास 6 ते 7 हेरिंगला नसताना सुद्धा त्यांनी मध्यंतरीच आले. तोपर्यंत आम्ही तहसीलला वारंवार अर्ज केले की तुम्ही नोटीस दिल्यात. खरं तर नियम असा ऐकण्यात आहे माझ्या की 3 हेरिंगच्या नंतर किंवा 3 नोटीसच्या नंतर की प्रकरण निकाली काढायला पाहिजे, पण तब्बल ह्या प्रकरणामध्ये 12 हेरिंग घेण्यात आल्या. आता तहसील प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करते का काय त्यांची अडचण काय काही समजलं नाही. परंतु मी गेले 2 वर्ष झालं न्याय मागतोय, तहसील कार्यालयाचे उमरडे झुजवतोय, पण तहसीलमध्ये मला न्याय भेटलेला नाही अद्याप.
तुम्ही म्हणलात की न्याय, तर तुमची जमीन ही नावावर झालेली आहे खरी, म्हणजे तुमचा न्याय फक्त एवढाच आहे, तुम्हाला न्याय एवढाच पाहिजे आहे की हे जे प्रकरण झालंय असं ते दुसऱ्याबरोबर घडू नये, हेच का?
हो नक्कीच, कारण की ह्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना जर मोकाट सोडत असतील ह्यांनी तर हे दुसरी वेळेस असं कृत्य करणार नाहीत. ह्या संशयाला तर काही वाव ठेवायची गरजच नाही, कारण की ह्यांनी ऑलरेडी हे केले, चक्क 6 एकर जमीन आमची हे करून आम्हाला 5 बहिणी, मी एक 6वा मुलगा, एवढं कुटुंब आमचं रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न केलाय त्या अधिकाऱ्यांनी. म्हणजे त्यांना स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी दुसऱ्यांचं काही घेणं देणं नाही. मग असे अधिकारी समजा एखादी गरीब शेतकरी आहे, ते बिनधास्त त्याच्या घरी झोपलाय की माझं रेकॉर्ड तहसील कार्यालयामध्ये सुरक्षित आहे म्हणून त्याला कसलीही चिंता नाही. परंतु तहसील कार्यालयातील जर असेच अधिकारी जर रक्षक जर भक्षक होत असतील तर दाद मागायची कुणाकडे, हा पण प्रश्न आहे.
नाही म्हणजे पुढे चालून काही पाऊल उचलायचंय का की न्याय मिळवण्यासाठी बरेच जण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतात?
नाही, मी तर माझ्या पद्धतीनं सोशल मीडियामार्फत, ऑनलाईन तक्रारीमार्फत सगळ्या पद्धती करून बघितल्या आहेत, पण आता शेवटी मला उपोषणाचा हत्यार उपसावं लागेल व तहसील कार्यालयापुढे उपोषण भविष्यात जर त्या अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची चौकशी लागली नाही तर मी तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार आहे, हे मात्र नक्की.
पाहिलात, एकीकडे दाद मागण्यासाठी किती त्रास सहन करावा लागतो. खरंच कंधार येथील तहसील कार्यालयामध्ये असा घोटाळा झालेला आहे का? असे प्रकरण आपल्या इथे घडू नये म्हणून त्यांनी हे पाऊल उचललेलं योग्य आहे का, हे आम्हाला आमच्या न्यूज चॅनलवर कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.